समर्थ श्री स्वामी समर्थ.
बाबा, इथं नको थांबू, चल पुढे जा.
हा, इथे एवढी ट्रॅफिक आहे आणि यांना इथे मस्त काच खोलू का? डायरेक्ट पाय टाक बाहेर मग काचेच्या. तर चल उतर गाडीतून. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? काय खाते रे सुजल?
सँडविच.
वा वा वा, जिम वरून मी आलोय आणि सँडविच हे लोक खातायत. आणि वेदांत काय खातोय? वेदांत इथे बेटा. अरे वा, वेदांत स्कूलला नाही गेला तू आज? Good boy. तर चला मित्रांनो, आज सॅटर्डे, आज मी तुम्हाला मंदिरात घेऊन जातो. मित्रांनो, टी शर्टच्या पाठीची प्रिंट आहे, हे बघा, StrongSanjog. आणि इथे पण StrongSanjog आहे. तुम्हाला पण तुमच्या नावाची प्रिंट अशी पाहिजे असेल, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही अशी ऑर्डर करू शकता. टी शर्ट पाहू शकता, खूप छान असं StrongSanjog इथे लिहिलेलं आहे. तर चला मित्रांनो, आपला मित्र आलाय सचिन भाऊ, तर आम्ही सगळे मिळून चाललोय मंदिरामध्ये. तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जातो.
पण
काय अरे बस का.
थांबल्याबद्दल thank you.
मित्रांनो, पाया पडायला आलो होतो शनी मंदिरामध्ये, तर आपले फॅमिली मेंबर फॅन फॉलोविंग आहे ते भेटले होते. खूप छान वाटतं असे फॅमिली मेंबर भेटतात. आता जाऊ घरी, मला कल्याणला जायचं प्रतिभाला घेऊन. मित्रांनो तर चला आता आम्ही चाललोय प्रतिभाच्या घरी कल्याणला. विरारवरून आम्ही निघतोय इथून. प्रतिभाच्या पप्पांच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना पाहायला चाललोय आम्ही. वेदांत येतो ना बाबाला बघायला, कल्याणच्या बाबांना?
विचार करतो.
नाही मग जा उतर, चल उतर गाडीतून. ज्यांची वाट पाहत होतो ते आलेले आहेत. आई आली आहे, सुजल आलाय. चला निघायचं काय?
येस.
हा चल.
चला.
संजय गावाची पहिली राईड एकट्या एवढ्या लांब नेणार आहे संजय गाव आम्हाला.
माझी पहिली राईड आहे कल्याणची. अशी तर गाडी 2 वेळा कल्याणला जाऊन आले, पण माझ्याबरोबर माझा मित्र होता, त्याला ड्रायव्हिंग येत होती, पण आता आपण पण शिकलो ड्रायव्हिंग. ही पहिली राईड आहे आपली कल्याणला जायची फॅमिली सोबत. डोंगरावरती ढगं आलेत, खूप छान असं दृश्य, निसर्गमय वातावरण बघू शकता तुम्ही. आणि आता इथे आम्ही अर्धा पण नाही, अजून खूप टाइम आहे, अजून 2 तास लागतील कल्याणला जायला. येता आता अर्धा तास झाला आम्हाला.
मित्रांनो, पाऊस आलेला आहे आणि आई बघा पाठी कशी झोपलेली आहे एकदम मस्त पैकी. आई, काच खोलू का? डायरेक्ट पाय टाक बाहेर मग काचेच्या, म्हणजे पाय लांब होतील ना तुझे.
हो नको, कशाला नको बाबा, असेच पडले मी.
अरे काय आई, उठ आता, आला कल्याण. अजून 15-20 मिनिटं आहे कल्याण यायला.
माझ्या पोरांनी केली कल्याणची travelling first time स्वामींच्या आशीर्वादाने.
travelling first टाइम.
अजून 15 मिनिटं आहेत आम्हाला पोचायला.
ते तर आहे.
तर यांना बोलत होती आई, आम्ही रात्री राऊंड मारायला गेलेलो, तर यांना आई बोलत होते तू कशाला त्या भाऊंना घे ना सोबत तुझ्या. तर हे बोलले नाही, मला येते चालवायला आणि कॉन्फिडन्स पण येईल त्या गोष्टीने, मी चालवतो आता. भरपूर दिवस झाले म्हणजे ते गाडी चालवतात. मला तर वाटतं आता त्यांना येते गाडी चालवता, पण आईचा जीव कसा खाली.
वाटतं का एवढा त्यांनी गाडी चालून आणली आणि वाटतं बोलता वा वा.
ऐक ना, ऐक ना बेटा, पण आईचा जीव असतो ना, मुलावर किती प्रेम असतं ते माहितीच आहे ना तुम्हाला.
ते तर आहे बरोबर.
जीव जरा खालीवर होतच, म्हणून आई गाडीत बसल्यापासून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री मग आईचा जीव तो आईचा जीव असतो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करत बसले.
हे आईची कळकळ मी समजू शकते, कारण की मला पण माझा मुलगा आहे.
हो हो हो, राहू दे.
हा.
हा ते बघा
कुठे आहे थार? अरे ही थार आहे काय? ओके.
पण ते इथं छोटी आहे, सॉरी सॉरी होती आहे इथं आणि इकडं मोठी आहे.
फायनली प्रतिभाच्या बिल्डिंग मध्ये पोहोचलेलो आहे. आता 3 माळे चढून जायचं आहे. मी पण आज लेग मारलेला आहे, माझ्यावर पाय दुखत आहेत. आणि वेदांनी पण बुटं नाही घातलेत. शूज वेदांनी गाडीमध्येच काढले, माहिती तर पूर्ण कल्याणपर्यंत घालून ठेवले होते. त्याला उचलून घेतले सुजलने. पूर्ण 3 माळे आता चढायचे कायदेशीर. 2 वेळा बेल वाजवली पण काय दरवाजा लवकर खोलता येत नाही तुमच्या लोकांना.
बेडरूम मध्ये यायला टाइम लागतो.
काय 5 BHK आहे का एवढा टाइम लागतो तुमच्या लोकांना? असं असतं इथे.
मला ओळखलं काय?
नमस्कार, या बसा.
या दादा. हा, बाबाला दिली पप्पी रे वेदांनी.
ओळखलं रे बाबाने तुला बेटा, दिसलं बाबाला. प्रतिभा बघ, आलोय आपण बाबांना बघायला.
हा
काय बोलते, बघून घे कायदेशीर एकदम, कारण खूप टायमानंतर आपल्याला कल्याणला यायचा योग मिळतो.
बघ
आत्ताच सांगतो काय मुंबई बाबा तर येत नाही,
का येईल मी आता रक्षाबंधनला परत.
तुला घेऊन येणार नाही मी भाई. तू ट्रेननी जा, ट्रेननी ये. काय बोलतोय, लय लांब आहे बाबा.
कशाला बाई, तुम्हाला गाडी कशाला घेतली मी, त्याच्यासाठीच तर घेतली, मला घेऊन येण्यासाठी. पण फर्स्ट टाइम नवऱ्याला एवढं लांब घेऊन आले. आज पण ड्रायव्हर नाही आणला, माझा ड्रायव्हर नवराच बनला आता.
वा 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 वा, ऐकलं. प्रतिभाच्या घरी आलोय बाबांना बघायला.
हं.
बघणं राहिलं दूर. इथं खादीचा बाजार चालू झालाय. श्रीखंड आहे, बटाट्याची भाजी आहे, कारल्याची भाजी आहे, चपाती आहे आणि एक जाम दोन लांब म्हणजे गुलाबजामुन आहे. एक जाम आणि दोन लांब आहे म्हणजे गुलाबजाम आहेत.
<laughs>
<laughs> पापड पण आहे.
तर मित्रांनो, आम्हाला जायचं आहे घरी, पण संजय मामाचं डोकं एवढं दुखतंय ना, काय सांगू.
लाईट लाव, हे लाईट लाव.
5:30 5:45 झाले, त्याचं डोकं जाम दुखतंय. याला खूप आधीपासून प्रॉब्लेम आहे.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय. ते बाबांना बघायला आलो तर इथे मलाच बघायला लागतंय, कारण की माझं डोकं जाम दुखतंय. चला बाबा, ये बघा. चला, भेटत राहा गणपतीला या घरी. काय?
ते बिना सांगायचे यायचं, बिना सांगायचे यायचं, ते काही बोलायला लागेल.
हा हा, ते तर आहे.
बरोबर आहे का आता?
आता बरं वाटतं जरा. चला मित्रांनो, जायचं घरी आता. आता 6:15 वाजले, 7:15, 8:15, 9:15, 9च्या आतमध्ये पोहोचू आम्ही घरी.
पोचवा.
घेतली का चहा?
घेतली घेतली.
हा घे चहा पिया फटाफट. हे तू नाही पित बेटा?
हा पितोय ना.
चला चहा पिया चला. इथे एवढी ट्रॅफिक आहे बघा, आणि इथे चहा पाव खातायत हे लोक, बनपाव.
मला चहा पाहिजे.
प्रतिभा चहा पिते मस्त.
ट्रॅफिक बिफिक काय नाही चालता.
हे बाबा, तुमचं खाऊन पिऊन झालं का सगळं?
हा
अरे एवढ्या ट्रॅफिक मध्ये गाडी थांबवली तुम्ही खाया पियाला.
हा, मस्त पैकी.
चला निघायचं ना आता.
येस.
हा चल ना बाबा.
हा चला, आता नॉनस्टॉप डायरेक्ट. हा हा.
हा आता नॉन स्टॉप. इकडे बघ, दिसला? सामने बघ, सामने तर बघ, सामने बघ वर.
तर मित्रांनो, दुपारची रात्र झाली आहे. आता आम्ही कल्याणवरून चाललोय मुंबईला. पाहू शकता समोर तुम्ही, हे बघा, दुपारची रात्र कडकमध्ये एकदम झालेली आहे. वेदांत बोलतो, पप्पा कुठे घेऊन चालला तू? काय बोलतो बेटा, बोल.
पप्पा, रात्री झाली, आपण काय रातची गाडीवर जेवणार?
नाही बेटा, घरी जाणार ना आता आपण.
मला वाटतं रात्री झाली.
मग काय करू सांग?
इथे स्वप्न.
नाही, इथे नाही झोपणार बेटा.
आपल्या घरी जायचं बेटा, आपण घरी चाललोय आता आपल्या.
काय करू आई, थांबू का इथे गाडी?
अरे चल ना पुढं बाबा, तू तर एक.
अंधार बघ एकदम किती आहे.
काय अंधार बघ, हे बघ.
हा मग
तर मित्रांनो, आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेलो आहे. काय बोलते आई?
संजय जरा आस्ती चालव गाडी, चौकात चालव.
काय नाही, आरामातच चालवतोय, टेन्शन घेऊ नको.
हा हा
ऍक्च्युली अंधार बघून तू घाबरते मला माहिती आहे, पण जरा एक नंबरला इथे साईडला उभी करतो.
ए बाबा इथं नको थांबू, चल पुढं जरा.
का काय आलं?
अरे पुढं चल, इथं कुठं? इथं घाबरते म्हणजे उजेड असेल तिकडे जा, चल.
अंधार आहे म्हणून घाबरतेस तू? अरे काय टेन्शन घेतेस तुम्ही असताना पण, काय बोलणार तुला.
अरे तू असताना टेन्शन नाही.
तसं नाही हो, काय सांगता येत नाही. पुढे आपण लाईट असेल तिथे बघूया आणि जाऊया, नाही तर हॉटेल बघूया तिथे थांबूया.
हा मग
तुम्ही लोक असे घाबरायला लागला कसं चालणार यार?
अहो अंधार आहे राव.
अरे घाबरलोय नाही रे, घाबरायचं कशाला, स्वामी आहेत आपल्या पाठीशी.
मग अंधार आहे तर काय? अरे ते तर आहे रे, स्वामी तर आहेच म्हणून तर बिंदास राहतो ना आपण.
मग हा मग घाबरायचं काय त्यामध्ये?
मग इथे साईडला गाडी उभी करतो पुढे.
अरे आता नको, चल पुढं जरा.
ठीक आहे, चालेल चल. मित्रांनो, इथे आईला भीती वाटते कारण पाठी पण पूर्ण अंधार, पुढे पण अंधार.
हा, जर
काय काय
हा हा पुढं अंधार, एकदम अंधार वाटतंय, पुढं पण एकदम अंधार आहे.
पाठी कोणती गाडी नसली तर पूर्ण अंधार होतो ना.
चल.
हे बघ, पुढे एकदम अंधार.
काय नाही, घाबरायचं नाही.
आई घाबरू नका, आई घाबरू नका, मला पण भीती वाटते.
नाही, आई तर आहे ना स्टार्ट टू एंड पर्यंत घाबरत. जेव्हा घरातून निघाली तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ
का माहितीये मी गाडी चालवते म्हणून, कारण की मी पहिल्यांदा कल्याणला घेऊन गेलोय ना गाडी, म्हणून आईला भीती वाटते.
म्हणून
मग बरोबर आहे.
ते सारखी पाठी पाठी बघणार आणि मला बोलणार प्रतिभा पाठी बघ, म्हणजे मला पण भीती वाटणार आई.
अरे पण आई स्वामी आहेत पार्टी.
नाही नाही, या एरियात काही घाबरायचं नाही, बिंदास राहायचं.
हा, घाबरते काय?
तुम्हीच घाबरता
स्वतः घाबरते आणि आपल्याला बोलते काय?
आणि पटेलीमध्ये या एरियामध्ये घाबरायचं नाही. काय आई
पाठी गाडी नाही ना.
अरे मी बघ सत्य आहे, मी बोलली ना हा सत्य आहे, आपल्या पाठी स्वामी आहेत, घाबरायचं नाही कुठं जाताना. बस त्यांची गाणी लावत आपलं भजन करत निघायचं पुढं.
पण पाठी कशाला बघता तुम्ही सारखं?
अगं नाही, मी बोलली की अंधार आहे काय बघू, आता एक गाडी येते.
अंधारच असणार, लाईट आता रात्र झाली आई, तर गाडी नसले तर अंधारच.
हा हा
आता ती लाईट तरी दिसते गाडी येते म्हणून.
हा, पण मगाशी बघितलं ना किती अंधार होता.
हा, आणि मला म्हणते पाठी बघून बस, पाठी म्हणजे मला पण भीती वाटेल ना आई, असं नाही.
अगं भीती काय, मी असताना काय घाबरतेस?
तुम्ही स्वतः घाबरले.
ए बाबा, मी असताना तुम्ही लोक नका घाबरू. काय एकमेकांचे बडी बडी
हा मग एवढा
हा,
मारताय.
मोठा डॉन आहे माझा.
डॉन ना स्ट्रॉंग संजय. आणि टी शर्ट बघा, टी शर्ट बघा, स्ट्रॉंग संजोग.
टी शर्ट वर नाव प्रिंट आहे ना.
उतालीला
वेदांत, तुला भीती वाटते? तुझी टरकते.
नाही, स्ट्रॉंग आहे बोल, मी स्ट्रॉंग आहे बोल, पप्पा सारखा.
विचारून घे
स्ट्रॉंग वेदांत.
का बच्चा आहे?
पापा का मम्मी.
StrongSanjog का?
नहीं नहीं, स्ट्रॉंग संजोग का बेटा हूँ, स्ट्रॉंग.
मग तू शांत कशाला बसतो कॅमेरा बंद झाल्यावर?
तो बोलतो माझ्यासोबत कोणी बोलतच नाही म्हणून मी शांत बसलोय.
मग तुम्ही काय करताय पाठी बसून मामी?
आम्ही बोलतोय
ते लोक बघतायत बाहेर कोण दिसतंय काय. हा, अंधार अंधार कोण दिसतंय, कुठली गाडी आली तर त्यांना बरं वाटतं जरा, आजूबाजूला उजेड येतो थोडा.
स्वतःची टरकते आणि मुलाला पण टरकवताय. वा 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 वा.
मग तेवढंच टाइमपास म्हणून तर आम्ही पुढे पाठी बघत बसतो दोघे जणी.
आई बघितलंस काय संजय गावाने गाडी कशी आणली एकदम.
हो, माझ्या पोराने गाडी आणली, कल्याण तो विरार, विरार तो कल्याण. माझा आशीर्वाद आहे.
2600 किलोमीटर संजय गावाने आतापर्यंत गाडी चालवली आहे, पण आज 100 किलोमीटर त्याचे एकदम हे होते.
स्वामीने नेलं तिथूनच आम्हाला परत इथे आणलं.
हा, आणि बोलाल काय पोराचे कौतुक करते, कौतुक नाही कौतुक वाटणार, आई आहे.
मग कौतुक करायलाच लागेल.
मग
तर मित्रांनो फायनली विरारवरून कल्याण आणि कल्याणवरून विरार रिटर्न आलेलो आहे आम्ही आमच्या सोसायटीमध्ये.
आधी
प्राऊड मोमेंट आहे भाई, प्राऊड मोमेंट. मामाने एवढी गाडी चालवली आज पहिल्यांदा एकट्याने.
मित्रांनो गाडी पार्किंगमध्ये मी लावली आहे, पण वेदांत असं सूम मध्ये का बसला मला काय कळत नाही. वेदांत काय आलं रे बेटा, काय आलं? बोलतो काय झालं? हा काय झालं सांग बाप्पाला, काय झालं?
पेट्रोल काय पेट्रोल खायची मला.
हा काय पेट्रोल खायचे म्हणजे?
पेट्रोल खायचे.
पेट्रोल
पेट्रोल पाहिजे कशाला?
खायला.
खायला? अरे बापरे, चला घरी चला. ह्याच्या घरी.
आई तो वेदांत बघ हे करतोय, पेट्रोल खायचं आहे, हे खायचं आहे, ते खायचं करतोय, एकदम शांत बसलाय.
काय काय
नाही घेऊन ये.
संजय बोलला काहीतरी त्याच्या अंगावरून उतरव.
कसली?
भाजी खायला.
गाडीचे पेट्रोल खायला पाहिजे बोलतोय.
काय येडा बिडा झालास काय रे?
दे दे दे.
कोण बोलला तुला? कोण बोलला तुला सांग मला. नेल ना असा लावून चाल.
आता फायटिंग होणार आहे भावा.
बच्चे
थांब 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 थांब
बच्चे
अरे ह्याला काय झालंय?
वेदांत, थांब थांब.
तुला किती बघायचा
संजोगने आज विरार तो कल्याण आणि कल्याण तो विरार.
गेला.
अहो, काय करायचं तुम्हाला कोण? आता जर आपल्याला गाडी येते तर येत
हा मग
अरे नाही तरी पण, हा पण तरी पण
नव्हती तर ठीक आहे, आपल्या मित्राने आपल्याला सपोर्ट केला.
आणि
तरी पण काय, तरी पण काय
लांब जायचं तर जरा घ्यायचं कोणातरी दोन तीन चक्रा,
कॉन्फिडन्स याला आवाजाला.
भाचा होता, मामाचा भाचा होता सांगायला.
दोन तीन. भाचा काय करणार आहे? भाचाला काय समजते? ते भाचा काय करणार? बाजूला बसेल. भाचा काय करणार? गाडी तो चालवणार आहे.
काय सगळं समजतं त्याला.
सर्व समजतं शिल्प.
बस.
तू काय,
लोकेशन बिकेशन.
तसा नाही रे, तो काय जिंदगीभर त्याच्याबरोबर राहणार आहे
तुम्ही काय?
अरे आजच्या गावात भडकले.
काय? करता करता भाचा होता.
हा मग काय जिंदगीभर मला कोण ना कोण पाहिजे काय गाडी चालवताना?
हा मग गाडीवाला घ्यायचा, लांब जायचा तर बसवायचा, भले पैसे गेले वांदा नाही.
काय पप्पा तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, जेवण ऑर्डर केलं होतं. मटर पनीरची भाजी, रोटी. सुजल तू काय घेतो बेटा?
नान आणि मटर पनीर, नान आणि मटर पनीर.
हा सुजल नान आणि मटर पनीर आहे. वेदांत तू काय खातो बेटा? हो रोटी. प्रतिभा तू?
हेच पनीर आणि तंदुरी रोटी.
ओ my God.
अरे जे मागवलं तेच खाणार ना सर्व. काय प्रत्येकाला वेगवेगळ्या मागवल्यास काय?
अहो पप्पा, पण रोटी आणि नान मध्ये फरक आहे ना पप्पा.
हा मग तर काय ज्याला वाटेल ते घे.
बाई पप्पा भडकलेले दिसतात आज, काय बात आहे आई?
थोडीशी टाका.
मी टेंडल्याची भाजी घेतली आणि चपाती घेते.
चपाती सर्वांना दे एक एक.
वा वा, बघा पप्पा काय आलं पप्पा, आता खाऊ देत ना पप्पा.
नाही नाही सांगतोय मी, चपात्या भरपूर बनवल्या ना सकाळी या लोकांनी.
अरे काय दोन तर राहिल्या चपात्या, भरपूर कुठं?
तर
आता दोन
तू दोन घेतले.
मित्रांनो या 2-3च्या नादामध्ये पहिला तू, दूजा तू,
घे एक एक चपाती.
तू जातू चौथा तू.
त्रिजा तू, चौथा तू, ते करता करता जेवून घेतो आणि आता झोपतो, आराम करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.